प्रश्न 1. धैर्य आणि सावीच्या लग्नानंतर घरात पहिला दिवस कसा गेला? उत्तर. लग्नानंतरच्या पहिल्या दिवसात घरात प्रेम आणि गुप्त गॉसिपची एक वेगळीच तरंगणी होती. सावी आणि धैर्य एकमेकांच्या जवळ आल्याने भावंडांमध्ये एक हलकीशी मतभेदाची लाट तयार झाली. भास्करच्या गुपितामुळे थोडासा संशय पसरला, पण धैर्यने परिस्थिती हाताळून सावीला सुरक्षित ठेवले. भविष्यात हे गुपित बाहेर आले की सावीला घरात संघर्षाचा सामना करावा लागेल, पण धैर्याचा सामर्थ्य आणि नीतिमत्ता त्या अडचणींना तोडू शकेल. प्रश्न 2. मोठ्या भावाशी धैर्याच्या गाठेबद्दल काय घडले? उत्तर. सध्याच्या कथेप्रमाणे मोठा भाऊ आणि धैर्य यांच्यातील नाते भावनिक आणि गुंतागुंतीचे आहे. धैर्यने मोठ्या भावाशी गाठ मजबूत ठेवली, ज्यामुळे भावाच्या अपेक्षांचा आदर आणि प्रामाणिकपणा दिसतो. पुढील भागात ही गाठ एक अप्रत्याशित ट्विस्ट आणू शकते. मोठा भाऊ काही चुकीच्या निर्णयांनी घरात संघर्ष निर्माण करू शकतो, पण धैर्य त्याला शांत करण्यास समर्थ ठरेल. प्रश्न 3. भास्करच्या रहस्यमय वर्तनाने घरात काय हलचल माजवली? उत्तर. भास्करचा काहीतरी गुप्त माहिती लपवण्याचा प्रयत्न पाहून सावी आणि इतर सदस्यांमध्ये संशय वाढला. ही सीन प्रेक्षकांना खूप उत्सुकतेत ठेवते. पुढे भास्करचं रहस्य उघडल्यावर धैर्यला सावीच्या संरक्षणासाठी मोठ्या निर्णय घ्यावे लागतील आणि कथेतील ट्विस्ट आणखी गंभीर रूप घेईल. प्रश्न 4. सावीच्या माहेरला जाण्याची तयारी आणि रोमॅन्टिक ट्विस्ट कसा घडला? उत्तर. सावीच्या माहेरच्या प्रवासात रोमॅन्टिक आणि भावनिक दृश्य प्रेक्षकांसाठी हायलाईट ठरले. धैर्यने तिच्या आनंदासाठी प्रत्येक तयारी केली, त्यामुळे त्यांच्या नात्याची गोडी खुलून दिसली. भविष्यात माहेरच्या दौऱ्यात काही अप्रत्याशित अडचणी निर्माण होतील, ज्या त्यांच्या प्रेमाची खरी कसोटी ठरतील. प्रश्न 5. घरातल्या खजिन्यांच्या आणि साड्यांच्या गोष्टींनी प्रेक्षकांमध्ये उत्सुकता कशी वाढवली? उत्तर. साडी आणि खजिन्यांच्या दृश्यांनी घरातील गॉसिप आणि ट्विस्ट आणखी टवाळले. प्रेक्षकांसाठी हा एक हलका मसाला आहे जो भावनिक कथा आणि हसण्यासह रोमांचक बनवतो. पुढे ही गोष्ट एक मोठ्या ड्रामाचा भाग बनेल, जिथे कोणत्या गोष्टी गुप्त ठेवाव्यात आणि कोणत्या उघड कराव्यात हे महत्त्वाचे ठरेल. प्रश्न 6. धैर्याच्या जमिनीवरील प्रोजेक्टचे धाकळे काय आहेत? उत्तर. धैर्याचा प्रोजेक्ट घरातल्या प्रत्येकासाठी महत्त्वाचा आहे. सध्या तो जमिनी ताब्यात घेण्याची तयारी करतोय, पण भविष्यात त्याच्या विरोधकांनी ट्विस्ट आणून प्रोजेक्टमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करेल. या संघर्षातून धैर्याची धाडस आणि शहाणपण उघड होईल आणि त्याचे नेतृत्व कौशल्य सिद्ध होईल. प्रश्न 7. लग्नानंतर सावी आणि धैर्याच्या नात्यातील भावनिक गुंतागुंत काय आहे? उत्तर. लग्नानंतर दोघांचे नाते अधिक मजबूत आणि गोड झाले आहे. सावीच्या आणि धैर्याच्या मधुर संवादाने प्रेक्षकांना त्यांच्या प्रेमाची गोडी जाणवते. भविष्यकाळात धैर्याच्या कौशल्य आणि प्रेमामुळे काही अप्रत्याशित संकटांवर मात होईल आणि घरातील एक नवीन स्थिरता निर्माण होईल. प्रश्न 8. धैर्याच्या आत्मविश्वासाने घरात कोणते बदल घडवले? उत्तर. धैर्याच्या निर्णायक आणि प्रेमळ वृत्तीने घरात सकारात्मक बदल घडवले आहेत.
सावीची सुरक्षितता आणि घरातील हर्ष यामुळे वातावरण उजळले आहे. भविष्यात धैर्याच्या निर्णयांमुळे घरातील संघर्ष संपेल किंवा काही अप्रत्याशित ट्विस्ट निर्माण होईल, ज्या प्रेक्षकांसाठी ड्रामाच्या उंचीवर नेणाऱ्या ठरतील. प्रश्न 9. गुप्त फाईल आणि म्हाताऱ्याशी नाटकाचा प्लॅन काय बदल घडवू शकतो? उत्तर, धैर्याने म्हाताऱ्यासाठी बनवलेले नाटक आणि गुप्त फाईल भविष्याचा मुख्य ट्विस्ट आहेत. सध्या तो सावकाशतेने नाटक करून म्हाताऱ्याला प्रभावित करत आहे. भविष्यात हे प्लॅन फाईल खरोखरच जमिनीच्या ताब्याच्या यशात निर्णायक ठरेल. प्रेक्षकांना याची उत्कंठा आणि थरार पाहायला मिळेल. प्रश्न 10. भविष्यात धैर्य सावीच्या आयुष्यात कोणते मोठे ट्विस्ट येऊ शकतात? उत्तर, पुढील भागात घरातील गुपित, भास्करचे रहस्य आणि जमिनीचा प्रोजेक्ट या सर्वांनी अप्रत्याशित ट्विस्ट आणतील. धैर्य आणि सावी एकत्र राहून प्रत्येक अडचणीवर मात करतील, पण काही जुनी दुश्मनी किंवा नवीन षडयंत्र घरात हलचल आणेल. प्रेक्षकांना रोमांस, प्रेम आणि ड्रामाची खरी मस्ती अनुभवायला मिळेल.